हा व्हिडिओ संपूर्ण पाहिला ना तर खात्रीने सांगतेय लगेच करायला घ्याल, इतकी सोपी रेसिपी आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा टाकून तर पहा काय कमाल होते. चला व्हिडिओला सुरुवात करूया.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर पहा, या व्हिडिओची सुरुवातच आपल्याला मिक्सरच्या भांड्यापासून करायची आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं, त्याचबरोबर एक वाटी बारीक रवा घेतला. आता इथे तुम्ही जाड रव्याचा वापर केलात तरीसुद्धा चालणार आहे. असंही आपल्याला हा रवा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून वाटून घ्यायचा आहे. तर पहा, इथे मी एक मोठी वाटी भरून रवा घेतलेला आहे. मिक्सरचं लहान भांडं बघा एवढ्या प्रमाणामध्ये भरलेलं आहे, पण आता आपल्याला हे वाटता येणार नाही म्हणून मी अर्धा रवा काढून ठेवते, अर्धा रवा नंतर वाटेल. आता आधी जो हा अर्धा रवा आहे ना तो वाटून घेऊया. पहा, यामध्ये आपल्याला दही घालून घ्यायचे. आता दही इथे जर आंबट असेल तर कमी प्रमाणात घाला. हे फ्रेश दही होतं, आंबट नव्हतं म्हणून मी 3 चमचे दह्याचा इथे वापर केलेला आहे. 3 ते 4 चमचे दही आपल्याला इथे घालून घ्यायचे. त्याचबरोबर यात थोडंसं पाणी घालूया आणि छान असं मिक्सरला बारीक वाटून घेऊया. पहा, अगदी या पद्धतीने आपल्याला हा रवा वाटून घ्यायचा आहे. तर इथे मी संपूर्ण बॅटर एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेते. भांडं घेताना थोडं मोठंच घ्यायचं. आता हा जो शिल्लक राहिलेला रवा आहे ना तो सुद्धा आपण या भांड्यात घालून थोडंसं पाणी घालून वाटून घेऊया. पहा, अशा पद्धतीने पाणी जरा बेतातच घाला. हे बॅटर आपल्याला खूप पातळ करायचं नाही आहे, थोडं घट्टच हवं आहे, त्यामुळे शक्यतो पाणी बेतात घाला. तर पहा, अशा पद्धतीने मी इथे संपूर्ण बॅटर या कढईमध्ये काढून घेतलं. आता आपण हे जरा एकजीव करून घेऊया. पहा, अशा पद्धतीने. आता हा रवा आहे ह्याला जरा फुलायला वेळ लागणार आहे, त्यामुळे आपण हा रवा असाच साईडला ठेवून देणार आहोत. पहा, हे बॅटर ना थोडं घट्ट आहे आणि रवा पाणी शोषून घेणार, तर मिक्सरच्या भांड्याला जे काही बॅटर लागलेलं आहे ना त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, भांडं हिसळून किंवा मिक्सरला पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आणि ते पाणी यामध्ये घालून घ्यायचं. पहा, छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण हे बॅटर थोडा वेळ झाकून ठेवूया. तोपर्यंत आपण एक छानशी चटणी तयार करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपण इडली, डोसा, आप्पे किंवा उत्तप्पा हे काहीही करत नाही आहोत. एक वेगळीच रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर करते. कदाचित ही रेसिपी तुम्ही कोणीच कधीच केली नसेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. इथे चटणीसाठी पहा 4 मिरच्या घेतल्या, त्याचबरोबर थोडंसं खोबरं घेतलेलं आहे सुकं, थोडी कोथिंबीर घालायची, लसणाच्या पाकळ्या घालायच्या आणि एक छोटी वाटी फुटाण्याची डाळ घातली. जे शिल्लक राहिलेलं दही होतं ना ते इथे मी यामध्ये घालून घेतलं. जवळपास 2 चमचे दह्याचा इथे मी वापर केलेला आहे. चटणीमध्ये दही घातल्यामुळे चटणी खूप कमाल होते. पहा, तुमच्याकडे जर दही नसेल तर थोडं लिंबू घातलं किंवा चिंच घातली तरी चालेल. इथे मी 1 चमचा साखर घेतलेली आहे, ती घालून घेतली. साखर जर तुम्हाला जास्त आवडत नसेल, थोडी कमी घातली तरी चालेल. चवीनुसार मीठ घातलं. आता हे छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. पहा किती मस्त असं हे झालेलं आहे. चटणीचा रंगसुद्धा खूप छान आला आहे आणि मेन म्हणजे चटणी चवीलासुद्धा खूप छान झालेली आहे. या स्टेजला एकदा चेक करायचं, तुम्हाला साखर किंवा मीठ कमी जास्त वाटत असेल, जर कमी असेल तर टाकून घ्यायचं. पहा मी छान असं कडकडीत तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये सगळ्यात आधी आपल्याला उडदाची डाळ घालायची. डाळ छान अशी फ्राय झाली की लगेचच मोहरी घातली, त्याचबरोबर थोडंसं जिरंसुद्धा घालून घेतलं. तर पहा आता डाळ शिजायला जरा वेळ लागतो ना, म्हणून 2 मिनटं फक्त थांबायचे आणि लगेचच कढीपत्ता घालायचा, हिंग घालायचं. हिंग आवर्जून घाला, हिंगामुळे चटणीला चव खूप छान येते. आणि इथे मी एक मोठा चमचा भरून पांढरे तीळसुद्धा घातलेले आहेत. सोबतच 2 लाल मिरच्या घातल्यात इथे पहा कट करून. आता ही फोडणी आपल्याला या चटणीवरती टाकायची आहे अशा पद्धतीने. पहा काय मस्त अशी फोडणी बसलेली आहे. अगदी या पद्धतीने फोडणी करून घ्या, पहा खूप कमाल लागते. यामध्ये जी आपण डाळ घातली आहे ना त्यामुळे ही फोडणी अजून जास्त छान लागते. उडदाच्या डाळीमुळे ती जी मध्ये मध्ये येते ना डाळ, त्यामुळे अप्रतिम चटणी लागते. पहा मस्त अशी चटणी तयार झाली. आता ही चटणी फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि तोपर्यंत मग पुढची कृती करून घ्यायची. ही चटणी तुम्ही बऱ्याचशा पदार्थांसोबत खाऊ शकता. चला आता ही साईडला ठेवूया आणि आपलं बॅटर तोपर्यंत पहा भिजलेलं आहे बऱ्यापैकी. छान असा रवा फुलला गेला आहे, पाहू शकता तुम्ही. तुम्हाला हलवून दाखवते एकदा. पहा अगदी मस्त असा हा रवा फुलला गेला आहे. आता हे थोडं घट्ट वाटतंय ना, म्हणून मी यामध्ये अगदी थोडंसं पाणी घातलं. हे बॅटर छान एकजीव करून घेऊया आपण. पहा खूप घट्ट ठेवायचं नाही आहे आणि अगदीच पातळसुद्धा करायचं नाही आहे. आपण नेहमी इडलीच्या पिठासाठी जसं बॅटर ठेवतो ना, अगदी त्या पद्धतीने आपल्याला हे बॅटर हवं आहे.
तर इथे मी कढईमध्ये तेल घालून घेते. आता आपल्याला आता एक स्पेशल फोडणी करायची आहे. तर पहा, इथे मी सुरुवातीला 1.5 पळी इतपत तेल घातलं. आता तेल तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. आता हे तेल जरा गरम होऊन द्यायचं. तेल छान गरम झालं की यामध्ये लगेचच मोहरी घालायची, जिरं घालायचं. जिरं मोहरी फुलली की उडदाची डाळसुद्धा घालून घ्यायची. त्याचबरोबर इथे मी हरभऱ्याची डाळ घातलेली आहे. आता पहा, हरभऱ्याची डाळ घातली ना की थोडा वेळ हे परतवून घ्यायचं अशा पद्धतीने. आता मी हे जरा परतवून घेतलं म्हणजे कसं डाळ जरा शिजली जाईल आणि ती खायलासुद्धा छान लागेल. इथे मी 2 मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या, हिरव्या मिरच्या, त्या घालून घेतल्या. सोबतच कढीपत्त्याची पानं घातली. तुम्हाला हिरवी मिरची घालायची नसेल तर लाल तिखटाचा वापर केला तरी चालेल. आता हे सर्व छान असं फ्राय झालं की यामध्ये लगेचच हिंग घालायचं आणि कांदा घालायचा आहे. पहा, इथे मी एक मीडियम साईजचा कांदा छान बारीक कट करून घेतला होता, तो घालून घेतला. आता मोठ्या गॅसवरच हा कांदा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा घातल्यानंतर गॅस बारीक करू नका, मोठ्या गॅसवरच परतवून घ्या. आता इथे ना मी मीठसुद्धा घालून घेतले. मीठ घातल्यानंतर हे हलवून घेतलं. मिठाचा व्हिडिओ स्किप झालेला आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून मीठ घाला यामध्ये. माझ्याकडनं व्हिडिओ स्किप झालेला आहे. मीठ आपल्याला फोडणीमध्येच घालून घ्यायचं आहे. पहा, पांढरी तीळ घातले आणि हे सर्व छान एकजीव केलं. त्यानंतरनं भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घातली. या पदार्थासाठी ना आपल्याला सगळे जिन्नस फोडणीमध्येच घालून घ्यायचे. आता ही गरम गरम फोडणी आपल्याला या बॅटरमध्ये घालून घ्यायची. पहा, मीठ घालताना बॅटर किती प्रमाणात आहे त्याचा अंदाज घेऊन मीठ घाला, किंवा तुम्ही डायरेक्ट बॅटरमध्ये घातलं तरीसुद्धा चालेल. आता मी अशा पद्धतीने पहा ही फोडणी यामध्ये घालून घेतलेली आहे. हे सर्व एकजीव करूया. आता तुम्हालाही प्रश्न पडला असेल ना की नेमकं ह्याचं करणार तरी काय, इडली तर करणार नाही, डोसे नाही, त्याचबरोबर अप्पेसुद्धा करणार नाही आपण, मग नेमकं काय करणार? व्हिडिओत पुढे समजेलच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिला आहे, थोडा जरी आवडला तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही सकाळच्या घाईतसुद्धा हा पदार्थ करू शकता, काही फारसा वेळ लागत नाही. इथे पहा, मी अगदी अर्धा चमचा इनो घातलाय, म्हणजे आपण जो पदार्थ करतोय त्याला छान जाळी येईल. तरीसुद्धा इनो ऑप्शनल आहे, इनो नाही घातलात तरीसुद्धा हा पदार्थ छानच होतो. जर इनो असेल तर घाला, नाही घातलात तरी चालेल, थोडा खायचा सोडा घातलात तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सर्व छान असं एकजीव करून घेते. पहा, छान मिक्स करून घेतलं की आपण ज्या भांड्यामध्ये तडका दिला होता ना पॅनमध्ये, तोच तडका पॅन मी इथे घेतलेला आहे. अर्धा चमचा तेल घातलं आणि त्यामध्ये हे बॅटर आपल्याला घालून घ्यायचे. तर पहा, इथे मी छान असं मिक्स करून हे बॅटर यामध्ये घालून घेते.
अतिशय सोपी रेसिपी आहे. मुलांच्या टिफिनमध्ये जर तुमची मुलं लहान असतील, 5 ते 6 वर्षाची असतील, तर त्यांना हा जो पदार्थ आपण करतोय हे 2 दिलं ना तरीसुद्धा त्यांचं पोट भरणार आहे. एवढा कमालीचा हा पदार्थ होतो आणि पोटभरीचा सुद्धा होतो. रव्याने पोट लवकर भरतं. अगदी बारीक गॅसवरती झाकण ठेवून एका साईडने छान होऊन द्यायचं आहे याला. तर पहा, अगदी मस्त असं मी एका साईडने होऊन दिलेलं आहे. आता आपण दुसरी साईड हलकीशी फक्त भाजून घेऊया. हे आतपर्यंत शिजायला सुद्धा हवं ना, म्हणून एक साईड छान भाजून घ्यायची. पहा, दोन्ही साईडनी मस्त भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. अतिशय कमालीचा हा पदार्थ तयार होतो. आतमध्ये जाळी कशी पडते, त्याचबरोबर हा खायला कसा लागतो ते सुद्धा पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत पहा. अजून एक मी तुम्हाला करून दाखवते आणि मग मी तुम्हाला शेवटी दाखवते की ते खायचे कशासोबत. आपण जी चटणी केली त्यासोबत तर तुम्ही खाऊच शकता, पण इतर कशासोबत खाऊ शकता ते सुद्धा सांगते. पहा, मस्त अशी जाळी आलेली आहे, अगदी छान जाळी पडते. अर्थात आपण यामध्ये इनो घातला आहे त्यामुळे जाळी पडणारच आहे, पण तुम्ही इनो न घालता जरी हा पदार्थ केला ना तरीसुद्धा हा छान सॉफ्ट होतो. आणि असा तडका पॅनमध्ये यापूर्वी कदाचित तुम्ही कधी हा पदार्थ केला नसेल. बरं, या पदार्थाला काय म्हणतात हे तुम्हाला माहिती आहे का? मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर पहा, इथे आपण हे दुसरंसुद्धा करून घेतले. शक्यतो बऱ्याच ठिकाणी याला बन डोसा म्हणतात. पहा, मी इथे 3 बन डोसे आपले करून घेतलेले आहेत. आता हे आपण काढून घेतले. तुम्हाला दाखवणारे तोडून की किती कमाल होतात ते. पहा, आता मी ना जो वरचा आहे ना तो खाली ठेवलेला आहे. जो थोडा जास्त भाजला होता ना, नाहीतर यावरती कम्युनिटीने ताई जळालं की काय, तर थोडा जास्त भाजलेला आहे ना तो तुम्हाला तोडून दाखवते. पहा, अजिबात जळालेला नाही आहे किंवा अजिबात कडक झालेला नाही आहे, मस्त सॉफ्ट असा हा बन डोसा आपला तयार झालेला आहे. पाहू शकता आतमधून. आपण यामध्ये जी डाळ आणि कांदा घातला आहे ना त्यामुळे खरं तर हा खायला खूप कमाल लागतो. कशाचीच गरज नाही आहे खरं तर, कोणत्या चटणीची सुद्धा गरज नाही आहे या पदार्थाला. विदाऊट चटणीसुद्धा खूप अप्रतिम लागतो. मुलांना टिफिनमध्ये चटणी द्यायची असेल तर नक्कीच देऊ शकता, नाही दिली तरी चालेल. अतिशय कमाल असा हा पदार्थ तयार झालेला आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या. असे छान छान रेसिपीज पाहण्यासाठी सबस्क्राईब केल्यानंतर सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा. माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. पहा किती छान आणि सॉफ्ट आपले हे बंडोसे तयार झालेले आहेत. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. बाय.